नमस्कार मित्रांनो, एम टी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आर टी I अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं लॉटरी पद्धतीने पहिल्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांना शाळा अलोकेशन झालेलं आहे, त्यांना शाळा मिळालेली आहे. नेमकं कोणती शाळा मिळाली, आपलं ॲडमिशन कन्फर्म झालं किंवा नाही झालं, याबद्दलचा बऱ्याच पालकांच्या मनात संभ्रम होता. त्याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोर्टलवर कशा पद्धतीने आपलं ॲडमिशन कन्फर्म झालंय किंवा नाही झालंय हे पाहायचं, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या शासकीय योजनेचं किंवा नियमांचं जे काय आपल्याला अपडेट असेल ते आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. चला, मी डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवर नेऊन दाखवतो की कशा पद्धतीने आपण जे काय सिलेक्शन झालेली लिस्ट आहे किंवा कोणत्या शाळेत आपलं सिलेक्शन झालं आहे हे कसं पाहायचं याची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपण गुगल क्रोमवर आल्यानंतर या ठिकाणी आपण आर टी ची वेबसाईट, आर टी च्या संकेतस्थळावर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आर टी च्या संकेतस्थळावर आल्यावर या ठिकाणी आपल्याला ॲडमिटेड असं टॅब दिसतो. आता पहिल्या वेळेस आपण सिलेक्टेड मूळ यादी याबद्दलची माहिती बघितली होती की सिलेक्शन कशा पद्धतीने केलं जातं किंवा जी काय सिलेक्शन यादी आहे ती कशी डाउनलोड करायची याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली होती. आता आजच्या व्हिडिओमध्ये जे काय विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेत त्या विद्यार्थ्यांसाठी किंवा त्या पालकांसाठी जे काय आपलं ॲडमिशन कन्फर्म झालंय किंवा नाही झालं, काय झालं, त्रुटीत आलं किंवा आपल्याला कोणती आपण जी काय शाळा अलोकेट झाली होती त्या शाळेत आपलं ॲडमिशन कन्फर्म झालंय का हे कसं पाहायचं याबद्दल हा व्हिडिओ बनवत आहोत. आता या ठिकाणी जे काय आपल्याला ऑप्शन दिसतंय ॲडमिटेड या पर्यायावर क्लिक करायचं. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता अकॅडमिक इयर नेहमीप्रमाणेच आपलं दोन हजार चोवीस पंचवीस, त्यानंतर आपला जो काय जिल्हा असेल जो काय आपला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आता आपण राऊंड जे काय राऊंड झालेत, आता राऊंड फक्त एकच झालेला आहे सध्या, दुसरा सेकंड राऊंड आता होईल पुढे, परंतु सध्या फक्त एकच राऊंड दाखवतोय आपण. फक्त पहिल्या राऊंड पुरतच सध्या बघतोय किंवा पहिल्या राऊंड मधले ज्यांचं सिलेक्शन किंवा ज्यांचं अलोकेट झालंय तेच आपण या ठिकाणी पाहतोय. आता या ठिकाणी फर्स्ट राऊंड किंवा ऑल काय तुम्हाला करायचं करा सध्या, कारण एकच राऊंड असल्यामुळं. लॉटरी राऊंड, लॉटरीचा सुद्धा एकच राऊंड झालाय आपला, त्यामुळे या ठिकाणी आता त्यानंतर सिलेक्शन टाईप, आता ऍप्लिकेशन वाईज आणि स्कूल वाईज, आता जेवढे ऍप्लिकेशन आहेत त्याच्यानुसार सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा जे काय स्कूल आहेत त्या स्कूलच्या डिटेलनुसार सुद्धा तुम्ही पाहू शकता.
आता या ठिकाणी परत आपल्याला बाय ब्लॉक आणि बाय नेम, तुम्ही नावानुसार सुद्धा सर्च करून या ठिकाणी जर केलं तर तुम्ही तुमच्या स्कूलचं नाव सर्च करा. त्या स्कूलचं नाव सर्च केल्यानंतर त्या स्कूलमध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन झालं हे आपल्याला या ठिकाणी दाखवलं जातं. किंवा बाय ब्लॉक किंवा ज्यामध्ये टोटल जे काय तुमच्या तहसील तालुक्यानुसार जे काय शाळा असतील त्या शाळेत या ठिकाणी आपल्याला डिटेल दाखवलं जातं. आता हे डिटेल दाखवल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव दाखवले जातात. जे काय आपलं शाळेचं नाव असेल ते आपण या ठिकाणी सर्च करून त्या शाळेवरती क्लिक केल्यानंतर त्या शाळेमध्ये कुणाकुणाचं सिलेक्शन झालंय हे आपल्याला या ठिकाणी दाखवलं जातं. आता हे पहा, आता ह्या शाळेचं आपण आता मी एक रँडमली सिलेक्ट करतोय, मी का कुणाचं चेक करत नाहीये, मी फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी रँडमली सर्च करतोय. आणि त्यामध्ये आता यामध्ये ह्या बघा या ठिकाणी दाखवतोय की यांचं ऍडमिशन कुणाचं चोवीस तारखेला झालं, कुणाचं सव्वीसला झालं, कुठं झालं, ते विद्यार्थ्याचं नाव दाखवलंय, इथं आपला ऍप्लिकेशन नंबर दाखवलाय, मीडियम दाखवलंय, स्टँडर्ड फर्स्ट स्टँडर्डमध्ये झालंय आणि डेट सुद्धा दाखवली आहे की कधी ऍडमिशन हे कन्फर्म झालंय. याबद्दलची माहिती यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता अशाच पद्धतीने आता या ठिकाणी जर तुम्ही नावानुसार सुद्धा सर्च करू शकता, तुमचं जे काय नाव असेल त्या नावानुसार सुद्धा शाळेच्या नावानुसार सुद्धा सर्च करू शकता. आता तुम्हाला जे काय हॉल तिकीट आलं त्या हॉल तिकीटवर सुद्धा तुमचं शाळेचं नाव आहे. तुम्ही जी लिस्ट डाउनलोड केली होती आपण सुरुवातीला सिलेक्शन लिस्ट, त्या लिस्टमध्ये सुद्धा तुमची शाळा अलोकेट झालेली, त्या शाळेचं सुद्धा नाव आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा त्या शाळेच्या नावानुसार सुद्धा सर्च करू शकताय किंवा इथं ऍप्लिकेशन वाईज सुद्धा सर्च करू शकताय. आता या ऍप्लिकेशन वाईज जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला शोधायला जड जाईल, कारण मी जे काय सिलेक्ट केलेलं आहे, जो काय डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलेला आहे त्या डिस्ट्रिक्टमध्ये टोटल तीनशे त्र्याऐंशी एंट्रीज आहेत. म्हणजे असे प्रत्येक पेजवर मला वाटतं दहा काहीतरी एंट्री असतील, असं तुम्हाला शोधायला जड जाऊ शकतं किंवा जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे आपल्याला सर्च करताना इथं ऍप्लिकेशन वाईज न करता स्कूल वाईज करा, स्कूल वाईज केल्यानंतर स्कूलच्या नेम वाईज करा किंवा ब्लॉक वाईज करा, तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तशा स्वरूपात तुम्ही सर्च करू शकता. आता यामध्ये जर काही पालकांना काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. नेहमीप्रमाणेच मी आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, कमेंटच्या माध्यमातून असो किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून असो मदत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणारही आहे. त्यामुळे निसंकोचपणे जर आपल्या मनात काही शंका असतील तर विचारा. आणि विशेष एक विचारा म्हणजे कसं, डायरेक्ट तुम्ही असं हाय म्हणजे पूर्ण मुद्दा तुमचा टाईप करा, कारण तुम्ही मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत काही बोललेलो असतो, तुम्ही दुसऱ्या वेळेस नुसतं शॉर्टकटमध्ये टाकता, परंतु माझ्या आठवणीत नसतं की मी मागच्या वेळेस तुम्हाला काय रिप्लाय दिला किंवा तुमचा प्रॉब्लेम काय आहे. कारण मी फक्त तुम्हाला इंडिव्हिज्युअल फक्त एकट्याला रिप्लाय देत नाहीये, मला सर्वांना रिप्लाय द्यायचे आहेत. त्यामुळं तेवढी एक काळजी घ्या. फक्त विचारताना पूर्ण आपलं जे काय पाठीमागचे काय जे कंडिशन असेल तेही टाकायला विसरू नका. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत, नुसतं आरटीईच नाही तर प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.